सोलापुरात अग्नी तांडव, आगीत होरपळून चार जणांचा मृत्यू, अजून पाच जण अडकल्याची माहिती आहे. अक्कलकोट रोड एम I D सीमधील central textile मिलमध्ये आज शनिवारी पहाटे साडेचारच्या दरम्यान लागलेल्या आगीत चार कामगार होरपळून मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू असून अजून चार ते पाच अडकल्याची माहिती मिळत आहे. मयतांची ओळख पटलेली नाही. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहिती समोर आली. पहाटेपासून या भागामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, अग्निशामक दल यांचे आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आठ ते दहा गाड्या पाणी मारून झाले तरीही आटोक्यात येत नाही. याआधी आतमध्ये अडकलेल्या अनेक जणांना बाहेर काढण्यात आले असून या चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यात आली. मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. पहाटे साडेचारच्या दरम्यान एकशे आठ ॲम्ब्युलन्सला फोन करण्यात आला. त्यानुसार कुंभारी सब सेंटर, मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सोलापूर जिल्हा रुग्णालय या ठिकाणाहून तीन ॲम्ब्युलन्स घटनास्थळी रवाना झाल्या. LOKPRAHAR NEWS.